नमस्कार, मी कवी रामनाथ जवरे अ, आपल्या सर्वांच्या समोर आज मी एक मराठीतील अप्रतिम सुंदर अशी छानशी अशी कविता माझे परम स्नेही पाथर्डी येथील डॉक्टर अमोल आगाशे यांची ही सुंदर रचना मी आपणा सर्वांच्या समोर सादर करत आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे की तुम्ही या कवितेला, या रचनेला अ, प्रतिसाद द्याल. चला तर मग ऐकूया. या कवितेचं नाव आहे कवितेचं नाव आहे सुगी. चला तर मग ऐकूया सुगी. अं, संपलेली सुगी सुरू झाली पानगळ, उगा सळसळ मनामधी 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 मनामधी. आंब्याला मोहर शिवारात गंध, मन होई धुंद सावलीत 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 सावलीत. अवखळ बाळ झोक्यात निजते, दुपार भिजते घामातून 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 घामातून. उदास चिमणी खोप्यात बसली, विहीर हसली तळातून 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 तळातून. रानभर दिसे गवत पिवळे, पाण्याचे डोहाळे, फांदीलाही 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 फांदीलाही. संपलेली सुगी सुरू पानगळ, उगा सळसळ मनामध्ये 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 मनामध्ये. हा. धन्यवाद.